कैलास राणा शिवचंद्रमौळी फणींद्र माथा मुकुटी झळाळी.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो आणि शुभ संध्याकाळ, शुभ सायंकाळ म्हणेन, कारण आज आहे माझा प्रदोषचा उपवास. आज वार शुक्रवार आहे आणि आज प्रदोष आहे, तर आज दिवसभर उपवास आहे. प्रदोषला मी काहीही खात नाही, म्हणजे तिखट खारट काहीही नाही, फक्त चहा गोडच खायचं, तिखट खारट काय खायचं नाही. आणि आता आपण करणार आहे प्रदोषची पूजा. चला तर प्रदोषच्या पूजेबद्दल मी तुम्हाला सविस्तर माहिती देते आणि मी कशी करते प्रदोषची पूजा ते तुम्हाला दाखवते. बेलपानं मी इतर प्रदोषला 108 वाहते महादेवाच्या पिंडीला, पण आज आमचे काका एक्सपायर होऊन 10-12 दिवस झाले. आज तोंड गोड करायला आम्ही गेलेलो, त्यामुळे यायला थोडा वेळ झाला. त्यामुळे मला जेवढी मिळतील तेवढी पानं बेलाची घेऊन आलेली आहे मी आणि तेवढीच पानं मी वाहणार आहे. चला तर आपण पूजा बघूया. किती वाजलेत घड्याळात मी दाखवते तुम्हाला, कारण ही पूजा प्रदोष काळातच करायची असते. मला आज थोडा वेळ झालेला आहे, कारण गाव ते लांब असल्यामुळे यायला थोडा वेळ झाला. चला पूजेला सुरुवात करते आणि बॅक कॅमेराने मी दाखवते तुम्हाला किती वाजलेले आहेत ती. ह्या घड्याळात मैत्रिणींनो 7:30ला 10 मिनटं कमी आहेत, म्हणजे अजून 7 वाजलेले नाही. जवळजवळ 6:30 6:45ला आपण पूजेला बसायचं. मला एक 10-15 मिनटं वेळ झालेला आहे.
ओम नमः शिवाय मैत्रिणींनो, सगळ्यात आधी आपण आपल्या देवघरासमोर दीप प्रज्वलित करून घ्यायचा आहे, म्हणजे दिवा अगरबत्ती करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही पूजा आपण दिव्याच्या साक्षीने करत असतो. सगळ्यात आधी आपण घर वगैरे स्वच्छ लोटून काढून आपले हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, किंवा तुम्ही अंघोळ केली तरी चालेल. आणि अंगावर कोणतेही काळे वस्त्र परिधान करायचं नाही, अगदी चापसुद्धा काळा घालायचा नाही, पूर्ण पांढरे वस्त्र घालून बसायचे. आणि त्यानंतर मग आपण पूजेला सुरुवात करायची आहे. सगळ्यात आधी आपण महादेवाच्या पिंडीला अभिषेक घालून घ्यायचा आहे. माझ्याजवळ महादेवाची पिंडी आणि नंदी आहे. दही, दूध, मध, केशर, साखर सर्व काही घालून आपण अभिषेक घालून घ्यायचा आहे. तुमच्या घरात जे साहित्य उपलब्ध असेल त्याने अभिषेक घालायचा आहे. आणि अभिषेक घालत असताना ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा नमः शिवाय जरी तुम्ही म्हटला तरी चालेल. अशा पद्धतीने अभिषेक घालून घ्यायचा आणि महादेवाची जी पिंड असते ती स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची. आणि मी तुम्हाला जे दाखवत आहे, जी निमुळती बाजू असते ती उत्तरेला करायची, जी निमुळती बाजू असते ती उत्तरेला करायची आणि आपण महादेवाची पिंडी स्थापन करून घ्यायची आहे. महादेवाच्या पिंडीसमोर मी नंदीसुद्धा स्थापन करून घेतलेला आहे. त्यानंतर महादेवाच्या पिंडीला आपण बेलाचे किंवा केवड्याचे अत्तर लावू शकता आणि त्यानंतर महादेवाच्या पिंडीला भस्म लावून घ्यायचं आहे. तुमच्याजवळ जर चंदन असेल तर चंदनसुद्धा लावून घेऊ शकता. त्यानंतर आपण स्वतःलासुद्धा इबीत भस्म अंगाला पूर्ण लावून घ्यायचं आहे. हाताला, कपाळाला, गळ्याला असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मग आपण कापसाचे वस्त्र पिंडीला अर्पण करायचं आहे. कापसाचे वस्त्र मी 108चे तयारच आणते, पण आज वेळ झालेला त्यामुळे मी घरच्या घरी 21 मण्यांचे केले. आणि त्यानंतर पांढरी फुले होती माझ्याकडे, ती घातली. शक्यतो तुमच्याजवळ जर मिळाली धोत्र्याची फुले किंवा धोत्र्याचं फळ तर ते सुद्धा तुम्ही वाहू शकता.
आता आपण शिवअष्टोत्तर नामावली हे जे प्रदोषचं पुस्तक आहे, हे सप्तवार प्रदोष व्रत कथा असं पुस्तक आहे. त्या प्रदोषच्या पुस्तकामध्ये शिवअष्टोत्तर नामावली दिलेली आहे किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा शिवअष्टोत्तर नामावली दिलेली आहे. आता ही नामावली म्हणत आपण 108 बेलपानं घालायची आहेत किंवा 108 नसली तर एक बेलपान जर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ते सुद्धा 108 वेळा घालत, म्हणजे हे एकच बेलपान आपण 108 वेळा घालायचं आहे. ओम शिवाय नमः म्हणायचं आणि काढायचं, ओम महेश्वराय नमः म्हणायचं आणि काढायचं. आणि जर 108 असली तुमच्याजवळ तर तुम्ही 108 बेलपानं वाहू शकता. चला तर आपण आता बेलपानं वाहून घेऊया. शिवाय नमः, ओम महेश्वराय नमः, ओम शंभवे नमः, ओम पिनाकिने नमः, ओम वामदेवाय नमः, ओम शशिशेखराय नमः. त्यानंतर आपल्याला प्रदोष व्रत कथा वाचायची आहे. तर आज शुक्र प्रदोष आहे, तर शुक्र प्रदोषची व्रतकथा आहे ती वाचायची आहे. सप्तवार प्रदोष व्रतकथा मालिकेत पुढील व्रतकथा सांगताना सूत म्हणतात, शुक्र प्रदोष व्रत हे साधारण सोम प्रदोष व्रतासारखेच आहे. या दिवशीच्या व्रत पूजनानंतरही दूध, खीर, शिरा यासारख्या पांढऱ्या पदार्थांचा नैवेद्य देवास दाखवावा. हे स्त्री सौख्य आणि सौभाग्य देणारे व्रत आहे. या व्रतासंबंधात जी कथा सांगितली जाते ती अशी आहे. त्यानंतर आपल्याला शिवस्तुती वाचायची आहे.
कैलासराना शिवचंद्रमौळी, फणींद्र माथा मुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी, रवींदु दावा नलपूर्ण भाळी, स्वतेज नेत्री तिमिरौघ जाळी, ब्रह्मांड दिशा मदनांतकारी, तुझवीन शंभो. त्यानंतर एकदा श्री कालभैरवाष्टक म्हणायचं आहे. ओम देवराजसेविमान पावनादि पंकजं व्यालयज्ञसूत्रमिदुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्करं भवाम्बितारकं परं नीलकंठमिस्मिता. त्यानंतर आपल्याला एक माळ जप करायचा आहे ओम नमः शिवायचा, किंवा नमः शिवाय जरी म्हटला तुम्ही तरी चालेल. ओम नमः शिवाय, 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 ओम. मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपण प्रदोषची पूजा करायची आहे. आता माझा जप झालेला आहे आणि आरती केलेली आहे. आणि निवद तुम्ही दहीभात जरी दाखवला तरी पण चालेल, किंवा जास्तीत जास्त आपण चपाती बिनतेलाची करायची आणि त्यात गूळ आणि तूप घालून त्याचा चुरमा करायचा असतो. म्हणजे 16 सोमवार ज्या ताईंनी केले असतील त्यांच्या लक्षात येईल. गोल असा त्याचा लाडू बनवायचा असतो आणि त्याचा नैवेद्य महादेवाला खूप प्रिय आहे. अशा पद्धतीने आपण प्रदोषची पूजा करू शकतो मैत्रिणींनो. तुम्ही संकल्प करून प्रदोष करू शकता, म्हणजे 11, 21 असं करू शकता किंवा कायमचंही करू शकता. आणि 7 वाराचे 7 प्रदोष असतात. 7 वाराचे 7 प्रदोषामध्ये आपल्या इच्छेनुसार करायचं असतं. आता शनी प्रदोष असतो तो मुलांसाठी असतो, परत रवी प्रदोष वेगळा, सोम प्रदोष वेगळा, असं वेगवेगळे प्रदोष आहेत. तुमची कोणती म्हणजे कोणतं काम तुमचं व्हायचं असेल त्याच्यानुसार तुम्ही तो प्रदोष करू शकता. मी असं काही नाही, मी 11 प्रदोष करणार म्हणून संकल्प केलेला आहे आणि त्यानुसार मी प्रदोष करत आहे. माझे जवळजवळ 5 ते 6 प्रदोष झालेले आहेत आत्तापर्यंत. बघूया, आतापर्यंत माझा एक फक्त गॅप पडलेला आहे, अडचण आलेली, नाहीतर सगळे प्रदोष झालेले आहेत. आणि शक्यतो प्रदोषला तिखट आणि खारट काही खायचं नसतं, पण आता तुमची तब्येत कशी साथ देते त्याच्यानुसार तुम्ही करा. पण शंकराचे जे उपवास असतात ते शक्यतो आळणीच उपवास केले जातात. मी 16 सोमवारसुद्धा 16 16 16 असं 3 वेळा केलेला आहे. ते 16 सोमवारला तर आपण काहीच खात नाही, प्रदोषला निदान म्हणजे चहा वगैरे तर पिऊ शकतो आपण, पण 16 सोमवारला काय चालत नाही. चला तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आणि माहिती आवडली असल्यास प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. चला तर पुन्हा भेटू काहीतरी नवीन घेऊन, तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. धन्यवाद.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर धोत्र्याचं फूल किंवा फळ मिळालं तर तेही तुम्ही महादेवाच्या पिंडीला या दिवशी अर्पण करू शकता. आणि आरती लवथवती विक्राळ माळा ही करायची आहे किंवा नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये जय शिव ओंकारा दिलेली आहे ती केली तरी पण चालेल. महादेवाला कर्पूर आरती खूप प्रिय आहे, त्यामुळे आरती आपण कापरानेच करायची आहे. पिंडीला आपण अत्तरसुद्धा लावू शकता. चला तर मैत्रिणींनो, धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.